नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा येथे व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीने मराठी पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा. परंडा येथे सहा जानेवारी मराठी पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पंचायत समिती सभागृहात सोमवारी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी आचार्य बाळशास्त्री जांभेकरांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमास भाजपाचे नेते माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, प्रभारी तहसीलदार पांडुरंग माढेकर, पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार, तालुका कृषी अधिकारी नानासाहेब लांडगे, पंचायत समिती प्रशासन अधिकारी बाबू पवार, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, उद्योजक काकासाहेब साळुंखे, जलजीवनचे जिल्हा समन्वयक अनिल राऊत, ज्येष्ठ विचारवंत शहाजी मोरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, पांडुरंग माढेकर, विनोद इज्जपवार, नानासाहेब लांडगे आदींनी मार्गदर्शन करून पत्रकारांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ पत्रकार श्रीराम विद्वत, रतिलाल शहा, मुजीब काजी आदींचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश काशीद, मराठवाडा उपाध्यक्ष अप्पासाहेब शिंदे, तालुका अध्यक्ष प्रमोद वेदपाठक, कार्याध्यक्ष मुजीब काजी, अलीम शेख, तानाजी घोडके, रवींद्र तांबे, संतोष शिंदे, श्रीराम विद्वत, विजय मेहर, फारुख शेख, साजिद शेख, राहुल शिंदे, उत्तरेश्वर शिंदे, पांडुरंग ठोसर, रावसाहेब काळे, समीर ओहाळ, नाना केस केसकर, अर्जुन गोड गोडगे, गोरख देशमाने आदींनी पुढाकार घेतला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रकाश काशीद यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तानाजी घोडके यांनी केले, तर आभार आप्पासाहेब शिंदे यांनी मानले. रयत संवादासाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.
ज्येष्ठ पत्रकार रणनीतिकार श्री सुजित सिंह ठाकूर साहेब, माजी आमदार विधान परिषद, तालुक्याचे प्रशासकीय अधिकारी श्री माडेकर साहेब, तालुका कृषी अधिकारी श्री लांडगे साहेब, राऊत साहेब, सुप्रसिद्ध उद्योजक, शासकीय कॉन्ट्रॅक्टर काकासाहेब साळुंखे, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, मागच्या वर्षीप्रमाणेच यावर्षी देखील आपण सगळे या ठिकाणी व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेचा वर्धापन दिन साजरा करण्याकरिता या ठिकाणी जमलेलो आहोत. आजच्या दिवशी बाळशास्त्री जांभेकर आद्य पत्रकार यांचा सहा जानेवारी अठराशे बारा रोजी जन्म झाला होता, म्हणून आपण हा पत्रकारिता दिवस म्हणून साजरा करत असतो. आणि तो दिवस
आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण नावाच्या द्विभाषिक वृत्तपत्राची आजच्या दिनी सुरुवात केली आणि आजच्या दिवशी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती. या जयंती निमित्ताने मी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना विनम्र अभिवादन करतो. खरं तर पत्रकारिता हे समाज मन घडवणारे आणि पत्रकारिता करणारे समाजातले एक प्रभावी समाज परिवर्तन घडवणारे एक प्रभावी माध्यम म्हणून पत्रकाराकडे पाहिलं जातं. त्यामुळं पत्रकाराची समाजातील भूमिका खूप मोठी आहे आणि पत्रकाराची लेखणी काय करू शकते याचा मी स्वतः माझ्या लेखणीच्या माध्यमातून अनुभव घेतलेला आहे. खरं तर मी आधी बेकार, मग पत्रकार आणि नंतर राजकारणी असा माझा प्रवास आहे. पण माझ्या आयुष्यातल्या या टप्प्यात ज्याला टर्निंग पॉइंट ठरला असं जर ते माझ्या आयुष्यातलं कुठलं क्षेत्र असेल तर ते पत्रकारितेचं क्षेत्र. खरं तर पत्रकारितेच्या माध्यमातून मला समाजसेवेची आवड निर्माण झाली. त्याचबरोबर पत्रकारितेच्या माध्यमातून अधिकाऱ्यांच्या प्रशासनातील बड्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांशी माझी जवळीक परिचय झाला आणि स्वाभाविकच त्यांची माझ्या जवळीक परिचय पत्रकारितेचा उपयोग लोकांची कामं, प्रश्न त्या अधिकाऱ्याकडे जाऊन सोडवणे, मांडणे असा एक मला छंद लागला. आणि नंतरच मी राजकारणाकडे आकृष्ट झालो आणि कदाचित पत्रकार झालो नसतो तर मी परांडा शहराचा नगरसेवक आणि तीन वेळेस नगराध्यक्ष झालो नसतो आणि आमदार सुद्धा विधान परिषदेचा झालो नसतो. याचं सर्व श्रेय माझ्या पत्रकारीला आणि पत्रकार बांधवांना.
का तर मी पत्रकारितेत नसतो तर गावात एक काहीतरी काम धंदा उद्योग काहीतरी करत बसलो असतो काहीतरी. त्यामुळे पत्रकारितेने मला समाजात वेगळी ओळख दिली. आणि आजच्याही सगळ्या पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की पत्रकारिता ही सकारात्मक दृष्टिकोन ठेवून करावी. का तर सकारात्मकताची वाट तशी कठीण आहे, पण त्या वाटेवर वाट स्वीकारणं गरजेचं आहे. आणि आता आपण सगळे खरं तर परांडा तालुक्यात.
अठराशे बारा मध्ये झालेला आहे आणि सहा जानेवारी अठराशे बारा मध्ये जन्म झाल्यानंतर बरोबर तीस वर्षांनी त्यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी हे दर्पण नावाचं वर्तमानपत्र की जे की पाक्षिक होतं ते त्यांनी चालू केलं. वास्तविक पाहता हे मराठीतील पाक्षिक होतं, परंतु ते दोन भाषेमध्ये प्रसिद्ध होत होतं. ते म्हणजे इंग्रजीचा भाग उजव्या बाजूला असायचा आणि मराठीचा भाग हा डाव्या बाजूला असायचा. तसं पाहिलं तर आपल्या देशातील इंग्रजीतील जे पहिलं वर्तमानपत्र आहे ते बॉम्बे हेरॉल्ड आहे आणि पूर्ण मराठीतील.